पोलीस स्टेशन कारंजा घाडगे येथील घरपोडीचा गुन्हा उघड आरोपीस केली अटक. कारंजा येथील हरीश रामेश्वर भांगे यांचे घरी दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी अज्ञात चोरट्याने घराची लॉक तोडून कपाटात ठेवून असलेले दागिने किंमत 55,000 चोरून नेले. फिर्यादीचे तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला. ठाणेदार प्रल्हाद मदन यांनी पथक तयार करून आरोपीचा कसोशीने शोध घेतला. आरोपी अंश उर्फ अंशुल नितीन गजबे राहणार नागपूर यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. आरोपीने चोरी केलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रशेखर ढोले यांचे मार्गदर्शनात सहा. पोलीस निरीक्षक प्रल्हाद मदन, पोलीस उपनिरीक्षक सागर महल्ले, पोलीस हवालदार नितेश मैदपवार, पोलीस शिपाई खुशाल चापले, दिनेश घसाड, मंगेश मिलके, आशिष कालुकार, अमोल मानमोडे, राहुल अमुने यांनी केली. मराठी समाचार 24 न्यूज साठी नागेश भटकर, मुख्य संपादक.